देवाकडे सुख मागा सुख मिळत नाही मिळत, कारण आमचं जीवन कसं देवान घातलं. जन्मा घालच्या आधी काय लिहिले आणि काय समजणार काय जगा भया दांडगी दांडगी मरतो तो म्हाताऱ्यासारखे यांका देव विसरलो. काय म्हाताऱ्यांका कोण नाही, दांडग्यांका पटा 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 उचलून नेता. गो उषा काय गेला उ काय आमचे धडे इले. ए बाबूरावा, आमचे मती बिती नाही मंडळी बसात रवले खय त्यांच्या घराकडे
होणारा हाताला जाणारा जाताला माझ्या
ओ येवा येवा म्हणतोय.
हा, गेले.
कधी आज रवले?
नदीत.
होय, नदीत गेले बुडात. ओ केव्हाच गेले?
केळीत गेले.
होय, भर काढू केळीत गेले सांगतो.
खाऊचा काय गेलो?
भावक्याकडे.
हा हा, खाऊ घेऊन गेलो.
किती आहे म्हणा? किती आहे? भाव घेऊन खाऊ गेलो काय? खाऊ घेऊन गेलो सांगा ते.
खाऊ गेलो काय विचारतो?
होय होय, खाऊ गेलो.
तुका आधी मेल्या भेरे काय तुका ऐका घेणार नाही मेला असता.
बरोबर बरोबर असा तुमचा भेरा मागचा तेरा आणि तसं म्हटलं बरा काय माकाच भेरा म्हणा. गेलास कोय?
नाल्लोय.
नाल्लास ते माहिती आम्ही आज धुलोय.
आलो.
होय, खालोय. मी आज धुलोय तुमचा स्वतः.
गेलोस तूच गेलो.
होय, मी आज गेलो. काय आणला येताना?
हा बरोबर.
काय येताना काय आणलास?
हो.
काय हो येणार ती होय?
हा
हा काय घोडा नेला पकडा कोणत्या खालच्या ह्याच्यात आरडा होतो.
हा. खाऊच.
प्रल्हाद आरडा होतो.
हा
झोरा घातला त्याच्या परसात म्हणा.
हा हा हा.
तेव्हा काय हाडून बांधला.
पोरा इल्ली.
होय, पोरा इल्ली. कसली होय पोरा इल्ली. झोरा काय घातला?
बसा जेवा.
मार्गानं मार्ग जे जे सांगून ऐकले ते वाचले, जे
काय उंच
काय
ऐकले नाही त्यांचा शेवट केला.
गडगडता
बैलांका बांधला ना?
मार्गानं मार्ग
काय हो, बैलांका बांधला
मार्गात माझ्या मार्गामध्ये आहे ती झोपडी.
आहे.
मग या पाव झोपडीत कुणी आहे का? अहो या झोपडीत कुणी आहे का?
शिराय पडो. रवाची जागा आता झोपडीत कोण असा काय विचारतो? झोपडी किती बांधली आहे? रवाच्यासाठी बांधली आहे.
काय उंच
कोणतरी
अहो या झोपडीत कुणी आहे का?
कोणतरी आरडता.
आईकडे जातो
होय होय. अगे बाय,
पेपर मारतो फुकून काय घालतो मोर एका जाग्यार बो
अरे तो केव्हा आणला? काय हो? अरे तो बैल केव्हा आणला? अरे तो बैल केव्हा आणला?
धुततो.
होय होय, केव्हा आणला? कोण इलो बघा हा दांडो घ्यायला बघा.
हो
काय हो सगळं झालं? हो हो हो. काय काय भरतो
काय म्हणतो
ऐका, काय इला आता बघा.
आवाटात जातो
हो तुला काय देऊ आवाज आता तो.
बेगीन ये
अरे झालं नाही,
नाना नाही
सकाळी झालोय.
खालो
हो खालोय, खाऊ दिलं इथं.
सकाळी खालो
हो सकाळी खालय, आता धुतोय.
दिसलेलो.
दिसाक काय तुमचं वाटेल लक्ष असता तेव्हा दिसतलं.
हा
हा का आता काय हाडला आता बघा, तुका दिला जाया चोरीला.
का हो
हो बघा, हो का बांधा गेला नाही काय नाही घर नाही
आजोबा प्रणाम.
हा
हा
काय कसे आहात? हा?
या माझाच
अहो ते नव्हे, अहो तुमचं नाव नाव विचारतोय.
हो त्यानेच शिवण दिलो
अहो ते नव्हे, अहो तुमचं नाव काय? नाव नाव.
ना बंद झाला दुखाचा.
अहो तसं नव्हे,
काय गेला
तुम्हाला स्वतः
आलं लग्नात गेलो
हो काही विचारू नका, मला सांगा तुमचं नाव काय?
तरान बिरान फुलवून गेला का?
हो माझा आहे ते.
हा
अहो तुमचं
नाव काय नाव?
हा.
हो, तुमचं नाव विचारता, नाव.
हो, आमका नाही पोरा जाऊ, आम्ही दोघा.
होय.
अहो ते नाही विचारत. अहो तुमचं नाव.
नाही रे, आम्ही एक दोघा तू सांगता तर गावची तो विचारतो.
अहो तसं नव्हे. अहो तुमचं नाव काय नाव?
हा.
नाव, नाव.
हा.
नाव ठेले.
ते गेलो हा.
केले काय नाव विचारता, नाव, नाव.
माझा होत.
होय तुमचं.
अरे मी मेले असा विचारतो ना सरळ.
अहो तेच विचारतो, तुमचं नाव काय?
खडूका सो.
नाही काही नाही, असू दे. तुमचं सांगा, तुमचं नाव सांगा.
श्रीयूत कुमार
सिराज
काय कुमार?
कुमार.
कुमार का लगीन झाला? कुमार का?
हे काय, हे काय असत?
घरकारीन.
हा हे.
अरे नमस्कार करीत राहा नको, निकाल केला नमस्कार.
हो तसं नव्हे.
पाया पडत राहतो आणि वाटोळा करतात काय आणि पाठून काहीतरी सांगतो.
ऐका, त्यातला मी नव्हे, तुमच्याबद्दल आदर आहे माझ्या मनात, लक्षात ठेवा. आदराने विचारतोय तुमचं नाव काय?
हा काय होतं?
हा
नाव सांगा, नाव. नाव, नाव त्या.
आज हा.
श्रीयूत ती मेल्या तुका आधी ऐका येणार नाही.
हो ऐकू येतं मला, सांगा
अरे हे आधी बुराड बाजू कर.
सांगा. ठीक आहे.
श्रीयूत उसाजी उसाजी हडे
हा हा उसादी.
हा, उसाजी.
निघतो
हो आपणच म्हणालात उसादी.
होय.
हा?
काय होता?
निदा उसाजी म्हणता, निदा गेलो.
अहो आपणच म्हणालात उसाजी.
अरे बाबा, कुसाजी उसाजी घोरपडे.
हा कुसाजी उसाजी घोरपडे.
हा.
आजोबा आशीर्वाद.
अरे नको वा निकाल केला नको, पाया पडात पडात
बसा आपण आसनस्थ व्हा. आता आजी
गेला काय तू?
कुठे नाही, इथे आलोय.
येतोय
नाही नाही बसा आपण.
काय पेज होई चालू घरात?
आजी
मराने घालते का इलवा तो दारार दारार इल्ल्या तो घालवतो नेऊन.
इल्ले पेज होई काय चाय होई विचारित होतं. बाहेर माणसाची काळजी ना, बाहेर पडली का सुरुवात केल्यानी पेज होई चाय होई घरात इल्ला काय तर मग उद्या नाही घरात येऊ.
होय हो बसा आपण. आजी
काय झाला?
ए ते बाय माणसा का चिक्का येतात तर लांब राहू मरे.
हो अहो तसं काही नाही, आपला गैरसमज होतोय. आजी तुझं काय?
काय ना माझा काय म्हणजे माझं गोवा कोण?
अगं तुझं नाव?
हा, काय विचार मग तुझा काय म्हणजे काय?
आजोबा पाहत आहे.
आजोबा बघतलो.
नाही, काही नाही, आपण बसा. अहो तसा काही नाही, आपला गैरसमज होतोय, आपण बसा.
काय हा माझ्या नावाचं काय भवान ठेवला?
आजी, तुझ्या नावाचं काय? काय नाव काय?
हा तुझ्या हा बाप पाय सोडतो डोळ्यात इंग्लिश करतो.
सुशांत. आशीर्वाद मिळाला.
अरे मग लगीन केलं तर बायलेक नाही कसं आणलं?
येऊचा इलो हो पाया
अहो तसा काही नाहीये.
पाया पडत असा असा नसा पाया पडत जाऊ ना म्हणतोय.
पडते.
अहो तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे.
हा हा
आजी
लगीन केलं
सांगतो तुम्हाला नंतर,
करूची काय इच्छा काय नाही.
बोलवणार तुम्हाला.
हा हा काय?
आजी इकडे मला सांग, फक्त माझा एकच प्रश्न. अहो तसा काही नाही आजी.
हा अरे सुरू मी या म्हातारडा वाकडा बोलतो.
हा खरं सांग.
काय खोटा कधी सांगलेलं?
हा ठीक आहे.
हा
आपण भक्ती कुणाची करता?
हा
भक्ती
तो इल्यापासून मी हात जोडीत नाही तो करून टाकता.
हो
अहो तसा काही नाहीये.
काय भक्ती इला बरोबर,
आजोबांची चिडचिड होते.
पण भक्ती खाईला
अगं ती नव्हे, नावाची नव्हे, कोणत्या देवाची भक्ती?
या सांगलं भक्ती
आजोबा बसा ना,
मारून टाकीन जितो
झोपला सोड एकतो.
बोला.
हा
तराम जरा इलो फुलो
गप्पा बसा.
देव पाहुण्याला गेले असं वाटतं.
तुम्ही दर्शन घ्या आणि गप्पा बसा.
हा काय
आजी मला सांग, भक्ती कुणाची करतात? खरं खरं सांग.
आणि खोटा कधी सांगलंय बघ.
आजोबा पाहत आहेत.
आजो बघतो माझ्यावर लक्ष असा म्हाताऱ्याचं.
सांग ना.
आम्ही भक्ती सख्या हनुमंताची बजरंगाची करतो, त्याचा काय अडकला?
काय भक्ती बंद करा.
कशी बंद करतो?
या पुढे जर का आपल्याला जगायचं असेल, हा?
मराचा था मराचा था.
इच्छा आहे मरण्याची, पूर्ण करू.
होय तर होय होय कर.
हा?
हो अजिबात नाही.
भक्ती बंद होणार नाही.
भक्ती बंद किती रे? भक्ती बंद किती?
या पुढे जर का भक्ती करायची असेल, माझ्या बापाची भक्ती करा.
हा तुझ्या बापाशी काय आम्ही घेऊन झाला काय?
काय म्हणता?
भक्ती बंद करा म्हणता करतो ती.
हा
हो आपल्या बापाशी करा म्हणता.
माझ्या बापाची भक्ती करा.
कोण तू?
कर्मभोग म्हणतात मला.
हो भया
हो तसं नव्हे, कर्मभोग. आजी सांग आजोबांना.
हा हो कर्माचा बोंडू म्हणता काय?
भक्ती बंद करणार की नाही सांगा.
कशीच नाही,
हा?
रवायला खुई
कशीच नाही.
चुप,
रवायला खुई.
सांगतो नंतर. भक्ती बंद करा.
कोणा विचार नको जेवायला खंय म्हणा, घरात काय तांदूळ नाही का?
भक्ती बंद होणार की नाही सांगा.
कशीच होऊची नाही, मेलो तरी नाही.
हा? अरे म्हातारा, यांना मार मार मारिलाय. माझं कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी.
तो इलो आणि मारून गेलो. घेतल्या विचार. आता काय करावं गाऊ? हा?
मारल्या.
मारल्या ऐकाक नाही नाही सोडा, पण डोळे हातात बघणार नाही काय.
काय म्हणतो?
काय म्हणतो? गावात काही मारल्या, जागा सुद्धा सोडल्या नाही. मारू दे.
ढोपरा दुखत.
ढोपरा दुखतो मारले, ढोपरा दुखतो का होत. चला आता चला, खोटं.
तुझ.